नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil YouTube चॅनलचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण आल्या विंजोचा बादशाह मथुर याच्या घरी. ना मित्रांनो तुम्ही बघू शकता पार्टीवर त्याचे बॅक टू बॅक तीन मैदानात गुलाल घेतले आहेत मथुरने. सलग तीन मैदानात आपला मथुर गुलाल घेतो. आता मुंबईमध्ये आला आहे, बिंजोरला आपला मथुर पाळणार. तर मित्रांनो बघू शकता मथुरला ताप बांधला आहे तरी राग बघा मथुरचा. मथुरचा फिटनेस बघू शकता तुम्ही. त्या साईडला शुभमदा आणि गौरवदा बसल्यात. या साईडला बाजी आणि सूरज दातेकर पण आले. या साईडला बाजी आहे बघू शकता. बघू शकता सूरज दातेकर आणि मथुर. तर आता तुम्हाला कसं वाटतंय मथुर सोबत बघायला?
मथुर असं हात नाही लावून देत, पण बऱ्याच दिवसानंतर एवढं शांत बघायला भेटले. तसा बऱ्याच वेळेला म्हणजे मी जवळ जातो ना ते शांत असतं, पण जेव्हा शर्यतीच्या टायमाला एकदम अग्रेसिव्ह असते, हिंमत नाही होत मथुरला हात लावायची.
हां हां मित्रांनो बघू शकता मथुरचा राग आणि दादा. तर मित्रांनो बघू शकता आपला मथुर एक हजार एक आणि इथं सूरज दातेकरचा प्ले बटन
मथुरला बघायला आलेलो आहे. एक महिन्यापूर्वीच आपल्याला प्ले बटन आला होता, मथुर घाटावरती होता, त्याच्यामुळे आपल्याला जमलं नाही जायला. तर मित्रांनो आणखी पण आपण नंदीकडे जाऊ शकतो, पण एका नंदी दाखवलं तर दुसऱ्याला राग येतो, त्याच्यामुळे आपण म्हणजे थोडंफार समजून घ्या, कारण का
आणि या साईडला आपला बाजी एक हजार एक बघू शकता तुम्ही. बाजी हल्ली बाजी शांत आहे.
थोडंफार ॲडजस्ट करून घ्या, कारण का आणि आपण
पहिले तर बाजी जाम मस्ती करत होता, जागेवर उभा पण नव्हता आपला करून देत.
तर आता मथुरचं पण तेवढंच हात असणार आहे जेवढं सगळ्या नंदींचं होतं.
हल्ली बाजी आता शांत झाले.
आणि माझ्यासाठी तरी संपूर्ण नंदी माझ्यासाठी एकच
मित्रांनो बघू शकता तर बाजीला आणि मथुरला आता झोपू आणि चालवा नेवा आता. मित्रांनो मथुर आपला आताच मुंबईमध्ये आला आहे आणि तुम्ही बघितलं असेल घाट्यावर बॅक टू बॅक तीन मैदान झाले आणि त्या मैदानात मथुर नंबर काढतो आणि गुलालात राहतो. आता मुंबईमध्ये आले आणि आपल्या बिंजोरला लवकर दिसणार. दोन तीन मैदान मथुर आपला मुंबईमध्ये पडणार, तर नंतर परत आपल्या मथुर घाटावर दिसणार. मथुरचा हाकर बघा.
मथुरचा राग बघा तुम्ही. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल, आता बाजीला तिकडे नेला आपण झोपायला. आता थोडा टाईम आता मथुरला पण नेऊ. ते मित्रांनो बघू शकता, आता मथुरला नेले झोपासाठी. मथुरला मी नाही धरले. मथुर बघू शकता तुम्ही. तर मथुरला झोपून नंतर चालवा नेऊ. मित्रांनो बघू शकता, तर मथुर आणि बाजी घरचा साज झोपले आणि चालवा नेले आम्ही आता.
बोल ना.
मित्रांनो बघू शकता, घरचा साज मथुर एक हजार एक आणि बाजी एक हजार एक. राहुल दादांचा घरचा साज झोपले आणि चालवा नेले आणले. मित्रांनो आता आणला मथुर आणि बाजीला. मित्रांनो मथुरला आणि बाजीला आता आणला चालून, झोपून नेलता आणि आता चालून आणला आम्ही. मथुरचा राग बघा आता. मित्रांनो बघितलं मथुरचा राग, आता चालून आणला इथं मथुरचा राग बघू शकता तुम्ही. ए मथुर बघा कसं फुगतो होतं. बघितलं राग मथुरचा. तर चला मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग इथेच थांबवतो मथुर. तर मित्रांनो मथुर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आपला मथुर.